नमस्कार. सध्या आता बघू शकता तुम्ही पूर्ण नवती निघलेली आहे, पण काय ठिकाणी जे फळफांदी असते तिला मध्यंतरी हे असे वॉटर शूट फुटतं. आता ह्याचा रोल म्हणजे काहीच नाही, म्हणजे याला ना फळ लागतं ना काय, फक्त अन्नद्रव्य हे झाडाचे घेतात. त्याच्यामुळे आपल्याला हे नको आहे, त्याच्यामुळे आपण हे असे काढणं गरजेचं आहे, जेणेकरून आपले झाडातील अन्नद्रव्य घेणार नाही. ह्या अशा पद्धतीनं हे वॉटर शूट काढणं गरजेचं आहे आणि आपली फळफांदी चांगल्या प्रकारे डेव्हलप होईल. बऱ्याच ठिकाणी आपल्या बगीच्यामध्ये या अशा प्रकारची वॉटर शूट निघली होती, त्याच्यामुळे आपण असे काढतोय. आणि हे केव्हा काढायचं, जेव्हा आपल्याला दुसऱ्या दिवशी फवारणी घ्यायची त्याच्या अगोदर आपण 2-3 दिवस काढले तरी चालते, जेणेकरून आपण बुरशीनाशक घेतो किंवा कीटकनाशक घेतो आपण, त्याच्यामुळे आपल्याला जे कुठल्याही प्रकारची बुरशी लागणार नाही. आणि हे जे आता बघू शकता तुम्ही, हे मोठे झाले का पूर्ण अन्नद्रव्य झाडाचं खाऊन घेते. या अशा प्रकारे वॉटर शूट आपल्याला काढणं गरजेचं आहे, जेणेकरून आपलं झाड डेव्हलप व्हायसाठी आपल्याला मदत होईल. अशा पद्धतीनं आता हा वॉटर शूट काढला आपण आणि हा पाहू शकता तुम्ही पुढे फळफांदी, त्याच्यामुळे हा मध्येच पूर्ण येणारे जे अन्नद्रव्य आहे तो खाऊन टाकतो. त्याच्यामुळे पुढे जे लागणारं सूक्ष्म मायक्रोन्यूट्रिएंट आहे ते झाडाला भेटत नाही आणि पुढं झाड किंवा फांदे बारीक पडते. त्याच्यामुळे आपण हे वॉटर शूट काढलेले आहे. अशा पद्धतीने आपण वॉटर शूट काढले.